नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला कोथिंबीरमध्ये रवा टाकून भन्नाट असा चवीचा झटपट बनणारा नाश्ता बनवून दाखवणार आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी दोन गड्ड्या कोथिंबीरीच्या स्वच्छ अशा निवडून आणि धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अशा निब्बर काड्या वगैरे त्या काड्या आपल्या निवडून घ्यायच्या आहेत, चांगली स्वच्छ करून घ्यायची आहे आणि नंतर धुवून आपल्याला ती नितळून घ्यायची आहे. आता इथं कोथिंबीर आपल्याला जेवढी होता होईल एवढी बारीक कट करून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी इथं कोथिंबीर मी कट करून घेत आहे. इथं आपली कोथिंबीर बघा बारीक कट करून झालेली आहे. आता ही बारीक कोथिंबीर कट करून घेतलेली आपल्याला ती एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला बघा मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे. इथं मी छोटं मिक्सरचं जार घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा जवळपास दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. त्याच्यामध्ये नंतर लसणाच्या पाकळ्या घालायच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्सरला याचं बारीक वाटण करून घ्यायचं. इथं मिक्सरला बघा मी मस्त असं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपण ते साईडला ठेवूया. नंतर आपल्याला करायचं आहे गॅस चालू. गॅस चालू करून आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचं आहे. पॅन गरम करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे घातल्यानंतर जे आपण मिक्सरला बारीक केलेलं जे वाटण होतं हिरव्या मिरचीचं, तर ते वाटण याच्यामध्ये घालायचं. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. एक मिनिट चांगलं परतून घेतल्यानंतर बघा इथं मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे वाटण. नंतर याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला तीळ. तर पोहे खायच्या चमच्याने आपल्याला दोन चमचे तीळ घालायचे आहेत, पांढरे तीळ. आणि नंतर जे आपण कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली होती की नाही, तर ती कोथिंबीर याच्यामध्ये घालायची आहे पॅनमध्ये.
नंतर मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला जास्त वाढवायची नाही, मध्यम गॅसवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मसाले चांगले मध्यम गॅसवरच आपल्याला छान असे तेलात तळून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याने आपण जो नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत तर तो खायला खूपच टेस्टी आणि चवीला भन्नाट असा लागतो. तुम्ही आजपर्यंत ही रेसिपी कधीही पाहिली नसेल किंवा कधीही बनवली नसेल आणि खाल्ली पण नसेल. आता बघा इथं मस्त कोथिंबीर हे चांगलं मिक्स करून घेतलं हिरव्या मसाल्यामध्ये आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा ग्लास पाणी. थोडंसं कमी घाला, जास्त नका, कारण मी अर्धा ग्लासच पाणी घातलेलं आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. आता तुम्हाला पदार्थ हा किती बनवायचा त्यानुसार तुम्ही पाणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता बघा या पाण्याला दणदणीत अशी उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये नंतर घालायचं आहे आपल्याला एक वाटीभर मी रवा घेतलेला आहे. तर तो रवा हा बारीक आहे, जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल. आणि नंतर आपल्याला थोडा थोडा रवा या मिश्रण म्हणजे काय करायचं आहे, या उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आणि आपल्याला याच्या पूर्ण गाठी ह्या अशा मोडून घ्यायच्या आहेत. त्याच्या गाठी ह्या पटकन अशा मोडल्या जातात, एकदम असं मऊसूत असं हे मिश्रण आपलं इथं तयार होतं. तर पाहू शकतात बघा या मिश्रणाच्या गोटुळ्या वगैरे अशा काहीही झाल्या नाहीत. तर इथं मी उलताण्याने बघा असं नंतर मिक्स करून घेतला. अगोदर मी हाताने छोटासा चमचा घेतला आणि नंतर बघा हे स्टीलच्या उलताण्याने मी हे गोटुळ्या वगैरे अशा मोडून घेतल्या. आणि हे मिश्रण बघा गोटुळ्या पूर्ण मोडून झाल्यानं की नंतर हे आपल्याला असं पॅनमध्ये दाबून ठेवायचं आहे आणि नंतर याच्यावर ठेवायचं आहे झाकण. आता झाकण ठेवून आपल्याला प्रत्येकी दोन दोन मिनिटाला काय करायचं आहे, दोन ते तीन वेळा आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आपण जो पदार्थ बनवणार आहोत की नाही तर तो खायला खरंच असा म्हणजे खूप असा क्रिस्पी आणि कुरकुरीत असा बनणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे मिश्रण दोन ते तीन वेळा अधूनमधून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर परत झाकण ठेवायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून हे वाफवून घ्यायचं आहे. आता बघा परत झाकण ठेवलं आणि परत मी बघा हे झाकण काढून मिश्रण हे मिक्स करून घेत आहे. एकदम मऊसूत असं हे मिश्रण इथं आपलं बघा झालेलं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, आपल्याला हे मिश्रण घट्टच हवं आहे. आता हे मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. आता शिजल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं जेवणाचं मोठं ताट आहे, तर मी ते ताट घेतलं, त्या ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजेच आता हे आपल्याला थोडंसं म्हणजे थंड करून घ्यायचं आहे. थंड होण्यासाठी हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये थोडंसं पसरून ठेवायचं आहे.
आता हे पाहू शकतात मिश्रण असं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला जसं आपण पोळ्याची कणिक किंवा भाकरीचं पीठ जसं मळतो की नाही, तर अगदी त्याच पद्धतीने हे मिश्रण आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. त्याचा मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे जो पदार्थ आपण पुढे बनवणार आहोत तर तो एकदम असा मस्त बनवता येणार आहे. तर तुमच्या आणखीही लक्षात आलं नसेल की आज आपण काय बनवणार आहोत, तर तुम्हाला वाटत असेल की आपण मेदूवडे बनवणार आहोत किंवा अशा म्हणजे काही नवीन पदार्थ म्हणजे आपण कसं रव्याचे बऱ्याच वेळा असे म्हणजे अधूनमधून वेगवेगळ्या कोथिंबीर वड्या बनवतो, मेदूवडे बनवतो. पण मी आज कोथिंबीर वडी पण बनवून दाखवणार नाही किंवा मेदूवडा पण नाही. अगदी युनिक अशी रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं आपण आज काय करायला लागलेलो आहोत. तर बघा इथं मस्त हा मिश्रणाचा गोल गरगरीत असा गोळा बनवून झाल्यानंतर अगदी आपल्याला याचे छोटे छोटे असे बॉल बनवायचे आहेत. अगदी थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हातावर आपल्याला असं चांगलं मळून असं मऊ करून जोपर्यंत असा गोल स्मूथ असा बॉल तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हातावर हे गोल असा बॉल बनवून घ्यायचा आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या मिश्रणाचे सर्व असे बॉल गोल असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. तर इथं बघा तेवढ्या मिश्रणाचे बघा एवढे गोल गरगरीत असे मी बॉल बनवून घेतलेले आहेत. तर चला आता बघा एक वाटीभर रव्याचे बघा एवढे हे असे बॉल तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे पुढं बघा, तर इथं गॅस चालू करायचा. गॅस चालू करून आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर बघा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता तेल गरम झालंय की नाही कसं चेक करायचं, पिठाचा अगदी थोडासा गोळा आपल्याला तेलामध्ये टाकायचा आणि तो तळून त्याला बुडबुडे न आले आणि तो तळून वरती आला की समजायचं तेल कडकडीत हे गरम झालंय. आता इथं आपण जे पिठाचे जे आपण मिश्रणाचे बॉल बनवलेले आहेत तर ते आपल्याला लगेच तेलामध्ये सोडायचे आहेत. आता इथं तुम्हाला वाटत असेल की तेलामध्ये हे बॉल सोडल्यानंतर हे चिटकतील, तर अजिबात काळजी करू नका, अजिबात हे चिकटत नाही. तुम्ही एका बॅचमध्ये जवळपास आठ ते दहा टाका किंवा सात आठ टाका, तुम्ही जेवढे म्हणजे टाकले ना तुम्ही जास्त टाकले तरी अजिबात चिकटत नाहीत, काही नाही. तळताना अगदी सुटसुटीत मोकळे सुटसुटीत होतात. फक्त आपल्याला हे मध्यम गॅसवर एकदम असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तळायला थोडासा टाइम लागतो पण खायला खरंच अप्रतिम असा हा भन्नाट असा चवीचा नाश्ता तयार होतो.
तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. खूप झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी ना तुम्ही मुलांच्या डब्याला बनवून देऊ शकतात. हे थंड झाले तरी तेवढेच क्रिस्पी कुरकुरीत हे बॉल राहतात. तर बघा इथं पहिली बॅच मी तळून घेतलेली आहे. एकदम असे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे बॉल तळून घ्यायचे आहेत. म्हणजे एकदम असे क्रिस्पी कुरकुरीत लागतात खाताना. आता ही पहिली बॅच मी तळून घेतलेली आहे. आता सेम पद्धतीने आपल्याला राहिलेले जे हे मिश्रणाचे बॉल आहे तर ते आपल्याला सेम त्याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची जी बेल आहे की नाही तर ती बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करायला अजिबात विसरू नका. म्हणजे झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी मी चॅनलवर अपलोड करत असते, तर त्या म्हणजे तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आता इथं पाहू शकतात बघा हे आपले पूर्ण बॉल हे तळून झालेले आहेत, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत. तर तुम्ही हे मुलांच्या डब्यासाठी हा नाश्ता बनवून देऊ शकतात किंवा तुम्हाला असं म्हणजे कोणी पाहुणे वगैरे आले तुमच्याकडं तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण नाश्त्यासाठी काय बनवावं आणि वेगळं चवीचं म्हणजे काय बनवावं, जर प्रश्न पडला असेल ना तर खरंच मी तुम्हाला सांगते की तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा. तुम्ही एकदा जर बनवून खायला जर दिली ना तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा घरातील माणसांना किंवा मित्रांना किंवा असं म्हणजे पाहुण्यांना, तर नक्कीच तुमचं मन भरून असं म्हणजे कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत आणि सारखं सारखं तुम्हाला आग्रह केला जाईल की हाच पदार्थ बनव म्हणून. तर मी तुम्हाला खात्री करून सांगते, मी गॅरंटी देते की तुम्ही एकदा जर ही रेसिपी बनवली ना तर तुम्ही फिरून फिरून ही रेसिपी दोन तीन वेळा केल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही हा पदार्थ की नाही टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकतात किंवा कोण कुठल्या चटणीसोबत खाऊ शकतात किंवा तसा जरी खाल्ला तरी तेवढाच भन्नाट चवीचा लागतो. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.